मी आहे माझ्या चण्याच्या शेतामध्ये आज आहे दोन डिसेंबर दोन हजार चोवीस आणि या ठिकाणी हे माझा पाहू शकतात की तेवीस ऑक्टोबरचा प्लॉट आहे याला अचानक चाळीस दिवस झाले पाहू शकता ही एक पन्नास किलोपेल किती जाट आहे आणि या ठिकाण आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे खास करून तुम्हाला एक सांगू इच्छितो की सांगायचं झालं तर म्हणजे सांगली जिल्हा सातारा त्याच्यानंतर पंढरपूर जत वाळवा या भागातल्या शेतकऱ्याला सांगतो की तुमच्या भागामध्ये दुपारनंतर म्हणजे आज तिकडल्या भागामध्ये आज दोन तारखेला तिकडं पाऊस येणार आहे पण रात्रीच्या मात्र सातारा रा सांगली पंढरपूर सोलापूर तिकडल्या भागामध्ये पावसाचं प्रमाण जास्त वाढणार आहे म्हणून हांदास लक्षात घ्यायचा तुम्ही काय करा तुमची द्राक्ष भाग असेल तर तुम्ही त्यांची म्हणजे औषध मारून घेण्याची तयारी ठेवाल आणि तसेच राज्यात बऱ्याच शेतकऱ्याचं आता नेमकं मकाची काढणी चालू आहे मका त्यांची काढलेली तर त्यांनी मकादेखील झाकून ठेवावे त्याच्यानंतर शेतकऱ्याचा कांदा देखील काढणी चालू आहे दररोज शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही तुमचा कांदा काय करा की का ह्या दोन तीन दिवस जरा का काढू नका सात तारखेच्या नंतर काढून घ्या पण राज्यात परत एक सांगू इच्छितो वीट भट्टीवालेला एक शेतकऱ्याला सांगतो तुम्ही काय करा ह्या आणखीन आताना जर सात तारखेपर्यंत तुमच्या वीट भट्टीचं काम वाटल्या झाकून ठेवा कच्च्या विटा असाल तर झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये सात तारखेपर्यंत हवामान जरा खराब राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यातल्या राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू होतं की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आजपासून म्हणजे बऱ्याच ठिकाणी तुरळक ठिकाणी पाऊस पडणार नाही म्हणजे सर्व दूर पाऊस पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात येतात भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात आणि राज्यात एकंदरीत सर्व सांगायची परिस्थिती झालायचं तर परभणी जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये त्याच्यानंतर उदगीर तसंच सोलापूर धाराशिव